संपूर्ण देशामध्ये कोटी लोकांना, हजारो विद्यार्थ्यांना हे आमचं अभियानाच्या माध्यमातून
संविधान गौरव सभेसाठी येथे उपस्थित.
अशा विविध कार्यक्रमाच्या अंतर्गत.
सबंध देशभर संविधानाला 75 वर्ष आपल्याला देशाला मिळून पूर्ण झाले. त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून संविधान गौरव अभियान देशभर साजरं केलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये देखील आपण याचा मोठ्या प्रमाणावरती हे अभियान साजरं करतोय. सगळ्या विभागांमध्ये ठाण्यामध्ये आदरणीय अमितभाई मोदीजींची सभा, ज्योतिरादित्य सिंधियाजींची सभा पुण्यात झाली, संभाजीनगर येथे नितीनजींची सभा, नागपूर येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची सभा, अशा सभांचं आयोजन केलं जाते. या अभियानाची महाराष्ट्राची सहसंयोजक म्हणून माझ्याकडे जबाबदारी असताना आपण लातूर शहरामध्ये देखील अतिशय मोठ्या प्रमाणात हे अभियान साजरं करायचं ठरवलं आहे. वेगवेगळ्या संस्थांमध्ये संविधानाच्या प्रती देणे, त्या ठिकाणी जाऊन अभियानाच्या संदर्भामध्ये सगळ्यांशी चर्चा करणे, आपल्या येणाऱ्या पिढीला संविधान माहिती असावं, इतिहास माहिती असावा, संविधानाचे संस्कार त्यांच्यावरती व्हावेत, या अनुषंगाने शिक्षण संस्थांमध्ये आपण निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यासारख्या कार्यक्रमांचं आयोजन करतोय. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक लातूर येथे आपण एका मोठ्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या 3 ते 4 दिवसांमध्ये ही सभा पूर्णत्वाला जाईल. या अनुषंगाने आपण लातूर जिल्ह्यामध्ये अतिशय उत्साहामध्ये संविधान गौरव अभियान साजरं करणार आहोत.